manoj jarange यांनी या अगोदर स्पष्ट केलेलं आहे की ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत. मात्र निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरण्या अगोदर त्यांनी चाचपडणी सुरू केली, तपासणी सुरू केली आणि वेगवेगळ्या गावांना भेटी द्यायला सुरुवात केली, लोकांशी बोलायला सुरुवात केली. आणि आता manoj jarange यांचं म्हणणं असं आहे की त्यांना सातशे ते आठशे उमेदवार भेटलेले आहेत जे त्यांच्यातर्फे महाराष्ट्रात काही महिन्यांनी होत असलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदारकीची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. म्हणजेच काय तर manoj jarange यांच्या म्हणण्यानुसार सातशे ते आठशे जण manoj jarange यांच्याकडून तिकीट घेऊन लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत. महाराष्ट्र विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. मग या आठशे जणांना उभं करायचं असेल तर या आठशे पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशीचीच निवड करावी लागणार हे स्पष्ट आहे. आता ज्यांची निवड होईल ते तर हिरिरीने आपल्या प्रचाराला लागतील आणि काम करायला सुरुवात करतील. मात्र ज्यांची निवड होणार नाही ते नाराज होणार ना. मग हे नाराज झालेले यांच्या विरोधामध्ये प्रचार करणार नाहीत हे कशावरून? राजकारण इतकं सोपं नसतं भाऊ. जरांगेंना आज जरी असं वाटत असेल की हजार जण आपल्याला भेटलेले आहेत आणि हजार जणांनी सांगितलेलं आहे की आम्हाला तुमच्यातर्फे निवडणूक लढायची आहे, निवडणूक यांना मराठा आरक्षण मिळवायचं आहे म्हणून लढायची नाहीये, तर यांना स्पष्ट शुद्ध राजकारण करायचं आहे. कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा पुढे करूनच manoj jarange यांनी आपल्या काही लोकांना महाविकास आघाडीला समर्थन करायला भाग पाडलं होतं. त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी, सगळ्याच ठिकाणी नाही बरं का, काही ठिकाणी manoj jarange यांच्या समर्थकांनी महायुतीचे उमेदवार पाडले हे मान्य करावं लागेल. पण जर manoj jarange यांच्या समर्थनामुळे जे लोकसभेला निवडून आलेले आहेत खासदार, त्यांनी आतापर्यंत मराठा आरक्षणावर काहीही भूमिका घेतलेली नाहीये. अहो, महाविकास आघाडीचे तीस खासदार आहेत ना महाराष्ट्रामध्ये, मग या तीसच्या तीस खासदारांनी manoj jarange यांच्याप्रमाणेच संसदेबाहेर उपोषण करायला हवं ना की मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणून. का करत नाहीयेत ही मंडळी? याचं कारण स्पष्ट आहे, यांना मराठा आरक्षणाशी काहीही देणं घेणं नाही. आणि आता सुद्धा manoj jarange यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे की राजकारण वेगळं असतं आणि आंदोलन वेगळं असतं. आम्ही जे आता उमेदवार उभे करणार आहोत ते राजकारणासाठीच उभे करणार आहोत. तेव्हा लोकांनी आता लक्षात घेतलं पाहिजे की manoj jarange यांनी जेव्हा स्वतःच सांगितलेलं आहे की आंदोलन वेगळं, निवडणुका वेगळ्या, राजकारण वेगळं, तर कोणाला मतदान करायचं आणि कोणाला मतदान करायचं नाही हे आता लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. जे उमेदवार manoj jarange यांचं समर्थन घेऊन त्यांच्याकडून तिकीट घेऊन निवडणुकीमध्ये उभे राहणार आहेत त्यांनी अगोदर manoj jarange यांच्याप्रमाणे चार पाच दिवस का होईना उपोषणाला बसावं. मराठा आरक्षणाप्रती आपण बांधील आहोत आणि प्रामाणिक आहोत हे सिद्ध करावं आणि मग मराठा आरक्षण हा मुद्दा पुढे करून राजकारणामध्ये प्रवेश करावा आणि मग निवडणूक लढवावी. जरांगे यांनी सुद्धा तिकीट देताना, उमेदवारी देताना ज्या कोणा उमेदवाराला तिकीट द्यायचं आहे, उमेदवारी द्यायची आहे, त्याला किमान पंधरा दिवस उपोषणाला बसवायला पाहिजे, त्याची पात्रता चेक करून घेतली पाहिजे. पण जर manoj jarange असं म्हणत असतील की राजकारण वेगळं असतं आणि समाजकारण वेगळं असतं, आंदोलन वेगळं असतं, तर मग हे सगळं करण्याची काहीच गरज नाही. लोकसभा निवडणुकीच्या वेळी सुद्धा manoj jarange यांनी घोषणा केलेली होती की प्रत्येक मतदारसंघातून पाचशे पाचशे, हजार हजार, दोन दोन हजार उमेदवारांनी अर्ज भरायला पाहिजे. त्याचप्रमाणे त्याच धर्तीवर विधानसभा निवडणुकीसाठी सुद्धा जर manoj jarange यांनी एका मतदारसंघामधून शंभर शंभर उमेदवार जरी दिले तरी आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण आता सातशे ते आठशे उमेदवार जर यांच्याकडे तयार असतील तर मग एका मतदारसंघामध्ये चार चार पाच पाच उमेदवार द्यायला काहीच हरकत नाही, म्हणजे कोणीच नाराज होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, manoj jarange यांनी जर प्रत्येक मतदारसंघातून चार चार पाच पाच उमेदवार जरी दिले तरी, म्हणजेच विधानसभा निवडणुकीला manoj jarange यांनी आठशे उमेदवार जर दिले तर या आठशे जणांपैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी जण निवडून येणार आहेत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. मात्र या दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी manoj jarange यांचे किती उमेदवार निवडून येऊ शकतात असं तुम्हाला वाटतं? तुमचं जे काही मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.